चला तर मित्रांनो, आपण आता फायनली श्रीवर्धन बीचवर पोचलेलो आहोत आणि श्रीवर्धन बीचवर आता पूर्णपणे चेंजेस झालेले आहेत. जे काही बदल झाले ते आपण आज पाहणार आहोत. कालच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार येऊन गेले होते आणि काल येऊन गेल्यावर आम्ही आज दुसऱ्या दिवशी आलेलो आहेत. कालच मोठा कार्यक्रम होता श्रीवर्धन बीचवर. आपण बघू शकता, इथे मोठमोठी दुकानं सुद्धा होती, अजून आहेत. आणि श्रीवर्धन हा पेशव्यांची भूमी असल्यामुळे श्रीवर्धन शहरामध्ये एक वेगळा दर्जा बघू शकता आपण. इथे बदल झालेले आहेत, वेगळा दर्जा मिळालेला आहे. आणि इथे पाहण्यासाठी शाळेतली, कॉलेजमधली मुलं इथे आलेली आहेत. आपण बघू शकता की कोलंबीचा प्रकार जो आहे शेवण, तो इथे आपल्याला बघायला मिळतोय. आणि काल तर खूप गर्दी होती, पण आम्ही आज दुसऱ्या दिवशी इथे आलो आहे, कारण काल आम्हाला पाहिजे तशी व्हिडिओ करायला मिळाली नसती, त्यामुळे आम्ही इथे आलेलो आहोत. तर ही जी आकृती बनवलेली आहे ही बघू शकता तुम्ही जवळना, की जे टाकाऊ जे लोखंड होते, गाडीचे पार्ट बोला किंवा लोखंड तो टाकाऊ होता, त्याच्यापासून हे बनवलेलं आहे. अतिशय सुंदर आणि छान अशी ही आकृती बघू शकता आपण बनवलेली आहे की टाकाऊपासून याच्यापासून मेसेज घेऊ शकतो की एक टाकाऊपासून टिकाऊ कसा तयार करू शकतो, की कोणतीही गोष्ट जरी टाकाऊ असली त्याचा वापर कसा करावा, ते आपण ह्या बनवलेल्या स्टॅच्यूमधून किंवा या आकृतीमधून बघू शकता आपण की सुंदर अशी ही देखणी एकदम छान अशी बनवलेली आहे शेवण. आपण आज पूर्ण श्रीवर्धनमधील जे जे चेंजेस झालेले आहेत, बदल झाले आहेत, ते आपण सुंदर असे बघणार आहोत. आणि एक बघायला गेलो तर श्रीवर्धन गावामध्ये एक असा पर्यटकांसाठी एक उत्तम असा बघण्यासाठी दर्जा मिळालेला आहे. आणि आता येतोय तो 31st, आणि ह्या 31stच्या वेळेला आपण बघू शकता की हा समुद्र पूर्ण भरलेला असतो आणि ह्या समुद्रामध्ये पूर्णपणे टुरिस्ट लोकांची गर्दी असते तिथे. आणि आता तर ह्या महिन्यात खूपच गर्दी होणार आहे, कारण जे चेंजेस झाले ते बघण्यासाठी सर्व लोक आतुरतेने काय करत आहेत, वाट बघत आहेत. बीचवरचा, श्रीवर्धन समुद्रावरचा दुसरा चेंजेस म्हणजे दुसरा बदल आपण बघूया की खूप असा सुंदर बदल. आणि पियुषा सुद्धा इथे आल्याची मजा घेते. छोटीशी घसरगुंडी तिला वाटते आणि तिथून ती घसरते. चला तर आपण बघूया दुसरा चेंजेस असा खूप छान असा श्रीवर्धन पर्यटकांसाठी एक आकर्षण पॉइंट बनवलेलं आहे. श्रीवर्धन गावाचं नाव इथे उभा केलेलं आहे आणि सुंदर अशी आकृती इथे आपण बघू शकता. खूप सुंदर असं नाव इथे दाखवलेलं आहे श्रीवर्धन. श्रीवर्धन हा कोकणातला गाव असल्यामुळे इथे आपण नारळाचं झाड किंवा समुद्राचा श्रीवर्धन गावामध्ये मच्छी व्यवसाय खूप प्रमाणात असल्यामुळे इथे छोटी होडी दाखवलेली आहे, छोटी कोकणातली घरं दाखवलेली आहेत.
श्रीमंत पेशवे यांच्या काळातला फेटा सुद्धा आपल्याला दिसतोय.
अशा प्रकारे असा सुंदर असा नाव श्रीवर्धन गावाचा आपण बघू शकता आणि खरोखरच छान असा सुंदर असा एक श्रीवर्धन गावाला पर्यटकांसाठी आकर्षण पॉइंट ठरला आहे. आपण पाहतोय बघा श्रीवर्धन समुद्रावरती आज सुद्धा सोमवार असून सुद्धा देखील बघा संडे होऊन गेलेला आहे, रविवार होऊन गेलेला आहे आणि रविवार होऊन देखील आज सोमवारची सुद्धा गर्दी दिसते आपल्याला समुद्रावर. आणि समोर आपण पाहू शकता जीवना बंदर म्हणजेच मच्छी व्यवसाय, जिथे मच्छी व्यवसाय मोठ्या प्रमाणात होतो, मच्छी लिलाव जिथे होतो तिथला समुद्रातल्या आपल्या जीवना बंदरच्या होड्या दिसते, तिथे जहाजं दिसते. आणि खरोखर आपण आता जिथे उभे आहोत तिथे श्रीवर्धन गावाचं नावाची आकृती केलेली आहे. निसर्गाचा आपण आनंद घेऊ शकता आणि येत्या 31 डिसेंबरला पर्यटकांसाठी एक आकर्षक पॉईंट श्रीवर्धन बीच असा ठरलेला आहे. आपण पाहू शकता की खूप सुंदर निसर्ग आणि आम्ही आज सकाळीच आलो आहे इथे श्रीवर्धन बीचवरती. पर्यटकांची गर्दी आपण पाहू शकता, घोडागाडीमध्ये बसलेले सुद्धा आहेत आणि सुंदर असा सकाळचा वातावरण. श्रीवर्धन बीचवर जरी सोमवार असलं तरी आज सुद्धा पर्यटकांची गर्दी आहे. त्यामुळे आज जो काय बदल झालेला आहे पर्यटकांचा, त्यामुळे आणखीनच पर्यटकांची गर्दी वाढण्याची शक्यता आहे. आपण बघू शकता. पियुषा पण बसून मजा घेते. वेगवेगळ्या बनाना बोट आहेत.
श्रीवर्धनमध्ये आपण पर्यटक आनंद घेत असताना बघूया. खूप असं सुंदर वातावरण. श्रीवर्धन समुद्रावरती पर्यटक आनंद लुटताना आपण बघू शकता. पियुषा पण बोटीमध्ये, बंद बोटीमधला आनंद घेते आणि ती घाबरते. घाबरू नको पियुषा, जा बस जा. आपण बघू शकता श्रीवर्धन बीचवर पर्यटकांची गर्दी झालेली आहे आणि पर्यटक आपला अनुभव आणि त्यांना ज्या पर्यटकांनी भेट दिली समुद्राला त्याचा अनुभव ते व्यक्त करतात. अनुभव विचारूया किंवा पहिल्यांदाच बसतात ते विचारूया.
आम्ही आता म्हणजे डॉल्फिन बघायला जाणार आहे. हा, आम्ही पुण्यावरनं आलेलो आहे. पुण्यातनं आम्ही हडपसर ह्या भागातून आलोय. तर मेन पॉईंट म्हणजे सगळ्यात पहिली आई पहिल्यांदा माझी बोटमध्ये असं समुद्रात जाणार आहे, तर खरंच तिचा अनुभव ऐकण्याजोगा आहे. ह्याच्या आधी आम्ही स्पीड बोट केली, खूप मजा आली. इतकी मजा आली की हिने दुसरी राईड पण परत केली. तर तसं अनुभव आहे छान आमचा सगळ्यांचा. आणि ही छोटी आहे पण ती पण एन्जॉय करते.
अच्छा, आता मला तुम्हाला एक विचारायचं होतं दादा, की तुम्ही कधी आलाय?
आम्ही काल आलो.
काल आलात. तर कालपासून तुम्हाला म्हणजे इथे आलात, हे पहिल्यांदाच आलात का श्रीवर्धन बीचला?
हा, श्रीवर्धनला पहिल्यांदा आलो.
तर तुम्हाला कसं वाटलं इथला अनुभव?
मला तर छान वाटलं, खूप छान वाटला अनुभव.
तुम्हाला छान वाटलं.
छान वाटला.
आणि हा हा
स्वच्छ बीच आहे. घाण तर मला अजिबात दिसली नाही कुठंच.
हा, बीचवर सुद्धा घाण नाहीये आणि अरेंजमेंट, इकडचं खाणं वगैरे अगदी व्यवस्थित, पारंपरिक आणि छान कोकणी पद्धतीचे, म्हणजे तो अनुभव आम्हाला आता छान घेता आला.
बीच पण छान आहे. छान. हो.
कालपासून तरी एन्जॉय करतोय आम्ही.
तुम्हाला काय आई, तुम्हाला काय वाटतं सांगा ना थोडं
कसं वाटतं?
हा, बोल थोडं.
छान ना?
थोडं इथला अनुभव.
छान वाटलं मला कालपासून. आता मी पहिल्यांदाच बोटमध्ये जाणार आहे.
हा, नाही नाही, जावा, असं काय नाही. आणि आपली समजा आई आई सोबत आहे, काही टेन्शन नाही घ्यायचं. तुला कसं वाटलं छोटी?
खूप छान होतं. ती स्पीड बोट खूप म्हणजे खूप फास्ट गेली, मग मी परत एकदा केलं, खूप भारी वाटलं येऊन.
हा, thank you. तुला छोटी?
मला खूप मज्जा आली इथं खेळायला.
अच्छा.
आपण बघू शकता आई सुद्धा त्या घाबरतायत. पहिल्यांदाच त्यांचा अनुभव आहे ह्या बोटीमध्ये बसण्याचा आणि पुढे जाऊन ते डॉल्फिनचं दर्शन घेणार आहेत समुद्रामध्ये. आणि खरोखर भयानक असा थरारक दृश्य आपण बघतोय की त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी कधी असा अनुभव घेतला नव्हता आणि त्यांची पूर्ण फॅमिली समुद्रामध्ये एन्जॉय करण्यासाठी पुढे जाते. आपण बघू शकता बोट पुढे पुढे चाललेली आहे आणि पुढे जाऊन ते समुद्रातला एक अनुभव घेतील आणि सर्व कुटुंब त्यांचा एन्जॉय करताना दिसतो. काका, बघा, गणपती बाप्पाचं नाव घेऊन पुढे त्यांनी बोटीमध्ये प्रवास सुरू केला आहे आणि पुढे प्रवास चालू असताना ते पुढचा समुद्रातला जो आनंद आहे तो पूर्णपणे अनुभवणार आहेत. आणि तुम्ही पण जर नक्कीच ही व्हिडिओ पाहिली असेल, पाहत असाल तर नक्कीच तुम्ही सुद्धा श्रीवर्धन बीचला भेट द्या आणि श्रीवर्धन बीचवरची जो आनंद आहे, जो श्रीवर्धन बीचवरची जे एन्जॉयमेंट आहे ती तुम्ही अनुभवायला नक्कीच श्रीवर्धन बीचला भेट द्या. आता आपण आलोय तिसऱ्या पॉईंटवर, जो तिसरा चेंजेस झालेला आहे तिथे आपण आलोय. बघू शकता एक मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या लोकांसाठी इथे एक्सरसाइज करण्यासाठी बघू शकता आपली पियुषा पण तिथे एक्सरसाइज करते. आज आम्ही आलोय लेट इथे समुद्रावर, परंतु काल जर आलो असतो तर काल मोठा कार्यक्रम होता, आम्हाला एवढा पाहिजे तसे व्हिडिओ करायला मिळाली नसती. म्हणून आम्ही आज बघूया, आज जेवढा आम्हाला शूट करता येईल तेवढा आम्ही आज करतोय. पियुषा पण इथला सर्व गोष्टीचा एन्जॉयमेंट करते, सर्व आनंद घेते. खरोखर खूप असा सुंदर चेंजेस श्रीवर्धन बीचवर झालेला आहे आणि खरोखर लोकांना एक प्रेरणा देणारा, आनंद देणारा आणि पर्यटकांचा उत्साह वाढवण्यासाठी हा सर्व बघू शकता आपण श्रीवर्धन बीचवरती बदल झालेला आपण पाहू शकता. श्रीवर्धन नावाचे पुन्हा एकदा आपण पाटी बघू शकतो की खूप असं सुंदर असा निसर्ग श्रीवर्धन गावाची आकृती तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये नारळाचं झाड दिसतोय आपल्याला, होडी दिसते, मच्छीमारी लोकांचे जे व्यवसाय आहे ते दिसतोय आपल्याला. कोकणामधील सर्व निसर्गाचा इथे वर्णन केलेलं आहे. श्रीवर्धन गावाच्या नावावर पूर्ण वर्णन दिसतोय. होडी दिसते, नारळाची बाग झाड दिसतोय. त्याचप्रमाणे आपल्याला इथे कोळी बांधवाचा चित्र इथे रेखाटलेला दिसतोय. त्याचप्रमाणे इथे सर्वजण फोटो काढण्यासाठी उत्सुक झालेले आहेत आणि आपण बघू शकता की इथे एक्सरसाइज करण्यासाठी वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट, वेगवेगळे गोष्टी उभ्या केलेल्या आहेत इथे. आणि पियुषासुद्धा इथे प्रल्हाद तोडणकर आपले यूट्यूबर त्यांच्यासोबत ती एक्सरसाइज करायला बघते. इथल्या ज्या वस्तू आहेत त्यांचा एन्जॉय करायला बघते. तिला जमत नाही आहे तरी देखील ती इथे अनुभव आपला आपला आनंद व्यक्त करताना दिसते, आनंद घेते, मजा घेते. वेगवेगळ्या एक्सरसाइज आहेत, बघू शकता.
श्रीवर्धन बीचवरची जी मजा आहे, जो आनंद आहे तो वेगळाच आहे. सकाळचे वाजलेत 10:45 आणि 10:45 वाजलेले असताना देखील सर्व लोक एक्सरसाइजचा आनंद, हे नवीन जे साहित्य आलेले आहेत त्यांचा आनंद घेताना बघू शकता. टुरिस्ट लोक, पर्यटक लोक, तसेच गावकरी, श्रीवर्धन गावकरी लोक यांची येण्याची जी गर्दी आहे ती काही कमी होत नाही आहे, ती वाढतच आहे आणि सर्व लोक आनंद घेतात तिथला. चला तर आपण आलोय आता श्रीवर्धन बीचच्या खेकडा पॉईंटला आलोय आणि खेकडा पॉईंटला आपण आलेला असताना आता खेकडा पॉईंट कुठे आहे तर तुम्ही श्रीवर्धनमध्ये जर रणा राऊत हायस्कूल ह्या रोडने आलात तर त्या बॅक साईडला रणा राऊतच्या हायस्कूलच्या कॉलेजच्या बॅक साईडला तुम्हाला हा रस्ता मिळेल आणि तिथून तुम्हाला खेकड्याचा स्टॅच्यू बघायला मिळणार आहे. आणि खेकड्याचा स्टॅच्यू अतिशय उत्कृष्ट, अतिशय सुंदर असा खेकड्याची स्टॅच्यू बनवलेला आहे, बघू शकता. पण जर तुम्ही जवळनं बघितलात की ही जी आकृती, ही जे स्टॅच्यू बनवलं आहे हे कुठल्या वस्तूपासून बनवलं आहे तर आपण बघू शकता की जे टाकाऊ वस्तू असते, जे भंगार वस्तू असते, तुम्हाला गाडीचे एखादे पार्ट असतात त्या पार्टपासून त्या वस्तू, त्या लोखंडी छोट्या छोट्या वस्तूपासून ही आकृती जॉईन केलेली आहे, आपण पाहू शकता. आणि सुंदर असे एक आपल्याला मेसेज ह्याच्यातून मिळतो की टाकाऊपासून टिकाऊ कसा निर्माण करू शकतो. ही सुंदर अशी भव्य आणि भव्य दिव्य अशी खेकड्याची आकृती म्हणजे खेकडा स्टॅच्यू आपण बघू शकता की सुंदर असा खेकडा इथे तयार केलेला आहे. आणि खरोखर हे जे काही उभं केलेलं आहे पर्यटकांसाठी, हा जो उपक्रम आहे हा उपक्रम नक्कीच येत्या काही पुढील भावी वर्षासाठी, भावी काळामध्ये श्रीवर्धनकरांसाठी एक आनंदाचा म्हणजे पर्यटक व्यवसाय वाढवण्यासाठी इथे नक्कीच हेला मदत होणार आहे. आणि हा स्टॅच्यू खेकडा स्टॅच्यू आहे, तो खेकडा स्टॅच्यू हा एक आकर्षण देतो. आपण बघू शकता पर्यटकसुद्धा खूप प्रमाणात इथे आलेले आहेत आणि खेकड्याचा स्टॅच्यू बघण्यासाठी आनंद घेत आहेत, इथे सेल्फी काढत आहेत. आणि आपण बघू शकता की खेकडा स्टॅच्यू बनवण्यासाठी किती मेहनत लागली असेल आणि ही मेहनत आपल्याला बघू शकता की एक नॉर्मली टाकाऊ जे वस्तू आहेत त्याच्यापासून हे बनवलेले आहेत. जे नट असतील, रॉड असतील त्याच्यापासून हे खेकड्याचे स्टॅच्यू बनवलेला आहे. श्रीवर्धनकरांसाठी हा पर्यटकांना एक उत्साह देणारा आणि एक प्रेरणा देणारा, तसेच व्यवसाय वाढवण्यासाठी अतिशय उत्कृष्ट असा हा नियोजन आणि उत्तम असा हा उपक्रम इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आपण खेकडा स्टॅच्यू पाहिला आहे. आता नेक्स्ट आपण पुढे असंच बीच बघत बघत, समुद्र बघत आपण पुढे पुढे घरचा प्रवास चालू करणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आता आपण आपला ब्लॉग इथेच थांबवतोय आणि आज आपण सर्व श्रीवर्धन चौपाटीवरचा सर्व जो नवीन बदल झालेला आहे तो सर्व अनुभवलेला आहे आणि त्याचा आनंदसुद्धा घेतलेला आहे. खरोखर तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही श्रीवर्धन बीचवर नक्कीच भेट द्या आणि तिथला आनंद आणि तिथला नवीन जो बदल झाला आहे त्याचा आनंद तुम्ही घ्या नक्कीच. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. जय महाराष्ट्र.